तर मित्रांनो, हे आपली बांधकामची पेटी आहे. मित्रांनो, तुम्हाला पण अशी पेटी पाहिजे असेल तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर तुम्ही बांधकामचा जो कार्ड असते तो रिन्युअल करा आणि रिन्युअल केल्याच्या नंतर मित्रांनो, तुम्हाला अशी पेटी भेटेल आणि पेटीसाठी तुम्ही अर्ज करा मित्रांनो. असा हा दाखवतो तुम्हाला, हा असा साधा अर्ज आहे मित्रांनो. तर हे याला कसा भरायचा मित्रांनो, सोपी आहे एकदम मित्रांनो. हा यामध्ये सर्वात अगोदर तुम्हाला इथं नाव लिहायला लागेल. हे बघा, इथं नाव लिहायला लागेल, इथं वय, इथं पूर्ण पत्ता, इथं आपला जो पावती क्रमांक आहे तो पावती क्रमांक आणि इथं नोंदणी दिनांक, इथं आधार क्रमांक, इथं आपला पूर्ण अर्ज देणाऱ्याची सही, इथं पूर्ण नाव, इथं सध्याचा पत्ता, इथं स्थायी पत्ता, इथं मोबाईल क्रमांक. सेम टू सेम मित्रांनो, हाही फॉर्म असाच भरायचा दुसरा. मित्रांनो, हा आपला पेटीचा अर्ज. मित्रांनो, लावायचा आधार कार्ड आणि नोंदणी पावतीची झेरॉक्स आणि हे घेऊन मित्रांनो तुम्ही नांदगाव पेठ इथे बिझी लँड आहे, तिथं 5व्या नंबरची गल्ली आहे, तिथं याची पेटी वाटपचा चालू आहे. तर मित्रांनो, असा अर्ज घेऊन तिथं जायचं मित्रांनो, तुम्हाला मग नंतर हे व्हेरिफिकेशन करून सन्या तुम्हाला अशी पेटी हे मिळेल. तर मित्रांनो, आपण आता ह्या बघूया या मित्रांनो, ह्या पेटीमध्ये आपल्याला काय काय आलं. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपण याला खोलून घेऊया. तर मित्रांनो, आपल्याला हा एक आला टिफिन, 1 2 3 4 खाण्याचा टिफिन आहे मित्रांनो, हे पेटीमध्ये आपल्याला मिळालेलं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्याला एक बूट मिळालेला आहे मित्रांनो, हे एक बूट. त्यानंतर मित्रांनो, एक मच्छरदाणी मिळालेली आहे याच्यात, हे इथं ठेवतो मित्रांनो मी सगळं. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्याला हे ग्लव्ज मिळालेले आहे, हे 2 ग्लव्ज हे हातावर टाकायचे, हे 2 मिळाले मित्रांनो, हे इथं ठेवतो मी. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्याला एक बॅग मिळालेली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, हे वॉटर बॅग मिळालेली आहे, वॉटर बॉटल. त्याच्यानंतर मित्रांनो, हे आपल्याला हा एक बेल्ट मिळालेला मित्रांनो, हा बेल्ट आपल्याला कलर मारायसाठी. त्याच्यानंतर मित्रांनो, एक आपल्याला एक टोपी मिळालेली आहे मित्रांनो, हे असं घालून सगळ्या मित्रांनो काम करायला लागते मित्रांनो याचं, एक एक टोपी. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्याला एक बॅटरी मिळालेली आहे, टॉर्च, हे सोलरवर चालणारी बॅटरी आहे मित्रांनो, हे बघा अशी डबल, हे सोलर हे चार्ज करासाठी मित्रांनो त्यांनी हे दिलेलं आहे एक सोलर पॅनल.
हे बॅटरी याच्यामध्ये मिळाली मित्रांनो, हे इथं ठेवतो. त्याच्यानंतर मित्रांनो, हे आपल्याला एक असा शर्ट दिलेला आहे, कामगारची ओळख आहे मित्रांनो हे. ते समोर जाऊ. शेवटी मित्रांनो, आपल्याला एक चटई मिळाली आहे. एक एक चटई दाखवून देतो. तर मित्रांनो, इतके आयटम मिळाले मित्रांनो ह्या पेटीमध्ये मित्रांनो. तर ही होती मित्रांनो पेटीबद्दलची माहिती, कामगारची पेटीची बद्दलची माहिती. तर ठीक आहे मित्रांनो, कसं वाटलं मित्रांनो व्हिडिओ सांगा कमेंटमध्ये. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.